Australia विरुद्धच्या कसोटी मालिकेतून दोन सामने बाकी असतानाच भारताचा स्टार क्रिकेटपटू आर अश्विननं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. खरं तर चालू मॅचच्या काळात ड्रेसिंग रूममध्ये अश्विननं कोहलीला मारलेली मिठी, पाणवलेले डोळे हे क्षण बघूनच काहीतरी वेगळं घडतंय अशी शंका सर्वांच्या मनात आली होती. त्यानंतर रोहित शर्माच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अश्विननं एंट्री मारली आणि आपण निवृत्त होतोय हे सांगून चाहत्यांना मोठा धक्का दिला. सकाळीच अश्विनच्या निवृत्तीच्या घोषणेनं भारतीय क्रिकेटप्रेमींच्या काळजाचा ठोका चुकला. कुठल्याही मैदानावर, कुठल्याही संघाविरोधात आणि महत्वाचं म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आपल्या जादुई फिरकीच्या जोरावर मॅचचं रुपडं पालटणारा आणि भारताला अनेक अशक्यप्राय असे विजय मिळवून देणारा हा अवलिया आता आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून रिटायर झालाय. तब्बल चौदा वर्ष भारतीय क्रिकेटचा मुख्य खेळाडू बनलेल्या अश्विनच्या निवृत्तीनं टीम इंडियानं खऱ्या अर्थानं हिरा गमावलाय. अश्विननं भारतीय क्रिकेटसाठी असं केले तरी काय? धोनी, विराट, रोहित यांच्या पंक्तीत बसेल असं त्याचं किती मोठं योगदान आहे ते सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शरीरानं धिप्पाड, सहा फुटांहून जास्त उंची, भारतीय क्रिकेटमध्ये अण्णा या नावानं प्रसिद्ध असलेला अश्विन म्हणजे जणू दुसरा कुंबळेच. अनिल कुंबळेच्या निवृत्तीनंतर भारतीय क्रिकेटपटूंची परंपरा अश्विननं चांगल्या प्रकारे पुढे चालवली. सोबत हरभजन सिंग होताच, पण अश्विन हा खेळात उजवा ठरला. एकशे सहा कसोटी सामन्यात पाचशे सदतीस विकेट्स, तब्बल सदतीस वेळा एकाच डावात पाच किंवा त्यापेक्षा जास्त बळी, आठ वेळा एकाच सामन्यात दहा विकेट्स घेण्याची कमाल आणि हे करत असताना कसोटीत सहा शतकं. हा कारनामा फक्त आणि फक्त अश्विनच करू शकतो. बॅट आणि बॉल या दोन्ही हातांनी टीम इंडियाचा संकटमोचक म्हणजेच r ashwin. अनेकदा अश्विननं आपल्या फिरकीच्या जोरावर समोरच्या संघाला नाचून भारताला विजय मिळवून दिले, तर कधी कधी तळाच्या फलंदाजांना हाताशी धरून बॅटनं सुद्धा कमाल दाखवले. त्यामुळेच की काय, अश्विनांना जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत टीम इंडियाला चिंता नसायची. ravichandran ashwinचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी चेन्नईतील मैलापूर इथं झाला. त्याचे वडील वेगवान गोलंदाज होते. अश्विन लहानपणापासून अभ्यासात हुशार होता. चेन्नईतून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर अश्विननं I T मधून ग्रॅज्युएशन केलं. मात्र शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यानं क्रिकेटला आपलं करिअर म्हणून निवडलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अश्विन सुरुवातीला आपल्या संघाकडून सलामीला फलंदाजीला उतरायचा, तसाच तो फास्ट बॉलिंग सुद्धा करायचा. मात्र अंडर सिक्स्टीनच्या काळात अश्विनला जबर बॉल लागला आणि त्यानं फास्ट बॉलिंगचा नाद सोडून स्पिन बॉलिंग टाकायला सुरुवात केली आणि तिथूनच भारताला मिळाला तो एक दिग्गज फिरकीपटू.
अश्विनची खास गोष्ट म्हणजे त्यानं क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये पहिल्याच सामन्यात आपल्या खेळाची चुणूक दाखवली होती. दोन हजार दहा मध्ये झिम्बाब्वे विरुद्धच्या टी ट्वेंटी पदार्पणाच्या सामन्यात अश्विननं बावीस धावा देत चार विकेट्स घेतल्या. दोन हजार दहा मध्ये श्रीलंका विरुद्ध अश्विननं वन डे पदार्पण केलं होतं. त्यावेळी त्यानं अडतीस चेंडूत बत्तीस धावा तर दहा षटकात पन्नास धावा देत दोन विकेट्स घेतल्या होत्या. तर दोन हजार अकरा मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी पदार्पण करत त्यानं एकशे अठ्ठावीस धावा देत नऊ विकेट्स घेण्याचा कारनामा केला होता. अश्विननं सर्वात कमी सामन्यात शंभर विकेट्स घेण्याचा टप्पा पूर्ण केला तेव्हा हा नवा भिडू कुंबळेच्या रेकॉर्डच्या जवळ जाईल असा अंदाज अनेक क्रीडा जाणकारांनी व्यक्त केला होता. अश्विनच्या बाबतीत आणखीन एक खास बाब सांगायची झाल्यास जेव्हा भारतीय संघ घरच्या मैदानावर खेळायचा तेव्हा अश्विनची गोलंदाजी आणखीन उठून दिसायची. भारतात फिरकीला अनुकूल अशी पिचेस असल्यानं त्याचा भरपूर फायदा अश्विननं घेतला होता. अश्विन हा ऑफ स्पिनर असल्यानं डाव्या हाताच्या बॅट्समन समोर त्याची बॉलिंग आणखीनच धारदार व्हायची. अश्विन प्लस समोर डाव्या हाताचा batsman is equal to slip मध्ये कॅच हे ठरलेलं असायचं. अश्विनला त्याच्या उंचीचा सुद्धा चांगला उपयोग व्हायचा. जास्त उंची असल्यानं अश्विनच्या फिरकीला बाउन्स मिळायचा, त्यामुळं स्पिन प्लस बाउन्स अशा दोन्ही संकटाचा सामना समोरच्या बॅट्समनला करावा लागायचा. काळाच्या बदलानुसार अश्विननं आपल्या बॉलिंगमध्येही बदल केला. सुरुवातीला फक्त ऑफ स्पिन गोलंदाजी करणारा अश्विन नंतर कॅरम बॉलचा किंग झाला. त्याच्या कॅरम बॉलच्या चकव्यातून भले भले बॅट्समन चुकले नाहीयेत. याशिवाय गुगली टाकणं, कधी हात मागे लपवून चेंडू टाकणं, कधी कधी बॉलिंग रेषेच्या जवळ अचानक थांबणं आणि मग बॉल टाकणं, मंकडिंग अशा अनेक युक्त्या वापरून अश्विननं स्वतःला अगदी ग्रो केलं होतं. अश्विनच्या करिअरमध्ये सर्वात मोठा वाटा राहिला तो म्हणजे महेंद्रसिंग धोनीचा. अश्विनच्या बॉलिंगचा अचूक वापर करण्यात धोनी माहीर झाला होता. अश्विनला कधी बॉलिंगला आणायचं, त्यासाठी कशी फिल्डिंग लावायची याचा पुरेपूर अभ्यास धोनीला होता. त्यामुळंच अश्विनचं करिअर खऱ्या अर्थानं बहरलं असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाहीये. धोनीच्या निवृत्तीनंतर अश्विननं विराटच्या नेतृत्वाखाली सुद्धा दमदार कामगिरी केली. विराट कोहलीच्या अंडर अश्विन सर्वाधिक पंचावन्न कसोटी सामने खेळला, त्यात त्यानं दोनशे त्र्याण्णव विकेट्स घेतल्या. तर रोहित कॅप्टन असताना सुद्धा अश्विननं वीस कसोटी सामने खेळले. खरं तर अश्विन अनिल कुंबळेंचा सर्वात जास्त सहाशे एकोणीस विकेट्स घेण्याचा रेकॉर्ड सहज तोडेल असं म्हटलं जात होतं. मात्र आज अचानकपणे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेत अश्विननं चाहत्यांना मोठा धक्का दिला. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमध्ये भारतीय खेळाडू म्हणून हा माझा शेवटचा दिवस असेल. मला अजूनही क्रिकेटची भूक आहे. मी क्लब स्तरावरील क्रिकेटमध्ये माझं कौशल्य दाखवू इच्छितो. मी रोहित आणि इतर मित्रांसोबत खूप आठवणी शेअर केल्या आहेत. मला अनेक लोकांचे आभार मानायचे आहेत. मी बी सी सी I आणि सर्व सहकारी खेळाडूंचा आभार मानतो. मी त्यांच्यापैकी काहींचं नाव घेऊ इच्छितो. रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे, चेतेश्वर पुजारा जे माझ्या प्रवासात उच्चस्तरीय क्रिकेटपटू राहिलेत. सोबतच ऑस्ट्रेलिया क्रिकेटचा देखील आभार, जो नेहमीच स्पर्धात्मक क्रिकेट खेळलाय.
त्यांच्या विरुद्ध खेळताना मी खूप आनंद घेतला असं म्हणत अश्विननं आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली. चौदा वर्षाच्या कारकिर्दीत सातशेहून अधिक विकेट्स, चार हजाराहून अधिक धावा आणि सहा शतकं ठोकणारा टीम इंडियाचा अण्णा आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झालाय. आपण रोहित, विराट आणि धोनीचं कौतुक करतो, पण त्याच तोडीचा असलेल्या अश्विनचं महत्व भारताला म्हणावं तसं उमजलं नाहीये, समजलं नाहीये असं शेवटी म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं? आर अश्विनची कमी भारतीय क्रिकेटला जाणवेल का? अश्विनच्या निवृत्तीची ही योग्य वेळ होती का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.